जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पावन गडावर आल्यानंतर ना आपल्याला पहिलंच मंदिर लागतं ते नरसिंह मंदीर. ही समोर बघितलेली वाट ही आपली नरसिंह मंदिरपर्यंत आपल्याला घेऊन जाते. इथूनच एक 25 मीटरवर हे नरसिंह मंदिर आहे आणि पण प्राचीन मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील. आणि मंदिरापाशी गेल्यानंतर आपल्याला समजतं की मंदिरापाशी गेल्यानंतर आपल्याला पहिल्याला लागते ती ही दीपमाळ लागते. दीपमाळनंतर आपण जर मंदिर बघितलं तर मंदिर पूर्णपणे भग्न अवस्थेमध्ये आहे. तर मशाल लावण्यासाठी एक दगड आहे. त्यानंतर हा नंदी बघताय पूर्णपणे भग्न अवस्थेमध्ये आहे. त्यानंतर हे 2-3 शिवलिंग आहेत आणि मंदिराची अवस्था पूर्णपणे भग्न अवस्थेमध्ये आहे. मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यानंतर तुम्हाला एक शिवलिंग दिसते आणि शिवलिंग आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फोटो दिसतो. खरं तर ही मंदिरांचा जीर्णोद्धार करणं गरजेचं आहे. आज जर यांची दुरवस्था बघितली या मंदिरांची तर खऱ्या अर्थानं स्मारक किंवा महाराजांच्या पुतळ्यापेक्षा ज्या ज्या गडावर छत्रपती शिवाजी महाराज.